कर्जत तालुक्यात सुमारे दहा हजार हेक्टर भात पिकाची लागवड केली जाते. वीस जुलैनंतर तालुक्यातील शेतकऱ्यांनी पिकाची लागवड केली होती. या भात पिकासाठी आवश्यक असणारे पुर युरिया खताचा या भात पिकासाठी आवश्यक असणारा युरिया खताचा तुटवडा निर्माण झाल्याने तालुक्यातील शेतकरी चिंतेत होते. मात्र आज खत उपलब्ध झाल्याचे समजता शेतकऱ्यांनी कळंब येथील युगंधरा कृषी केंद्रावर खत खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांनी तुफान गर्दी केली होती. यावर्षी शेतकऱ्यांना शेती पिकासाठी लागणारा युरिया खत कृषी सेवा केंद्रावर देखील खत उपलब्ध होत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले होते. शेतकऱ्याचे आधार कार्डवर ऑनलाईन प्रणालीद्वारे नोंदणी करून खताचे वितरण केले जाते. मात्र ऑनलाईन सर्व्हरमध्ये समस्या उद्भवत असल्याने शेतकऱ्यांसमोर मोठी अडचण निर्माण झाली होती. मात्र एक महिन्याच्या प्रतीक्षेनंतर कळंब येथील नथुराम पाटील यांच्या कृषी केंद्रावर आज खत उपलब्ध झाल्याने खत खरेदीसाठी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. कळंब नेरळ परिसरातील सुमारे दोनशे शेतकऱ्यांनी आज खत खरेदी केले. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.